घरात कोणी नसताना शेतकरी कुटुंबाच्या घरावर दरोडा, 12 तोळे सोनं आणि 20,000 रुपये लंपास. निंबोळा शेतकरी कुटुंबाच्या घरात दरोडा, 12 तोळे सोनं आणि 20,000 रुपये लंपास. निंबोळा तालुका देवळा येथील शेतकरी अनिल भाऊराव निकम यांच्या घरात दरोडेखोरांनी मोठी चोरी केली आहे. हे शेतकरी कुटुंब दिनांक 3 डिसेंबर मंगळवार रोजी नाशिक येथे गेले असता घरी कोणी नसल्याचा गैरफायदा घेत चोरट्यांनी 12 तोळे सोनं आणि 20,000 रुपये रोख असा ऐवज लंपास केला. हे निकम कुटुंब दिनांक 5 डिसेंबर रोजी घरी परतल्यानंतर हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आला व तात्काळ त्यांनी देवळा तालुका पोलीस ठाण्यात सदर घडलेल्या घटनेबद्दल कळविले. पोलीस प्रशासनाने या घटनेचे त्वरित दखल घेत घटनास्थळी दाखल झाले. साधारणतः 3 डिसेंबर ते 4 डिसेंबर या दिवसाच्या मध्यरात्री चोरी झाली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. यामध्ये अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. घरातील दागिने आणि रोकड पळविल्याचे निदर्शनास आले आहे. या घटनेची तात्काळ दखल घेत नाशिक येथील फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी भेट दिली. घराच्या परिसरातील ठसे आणि अन्य पुरावे गोळा करण्यात आले. पोलिसांकडून तपास कार्य वेगाने सुरू असून लवकरच चोरट्यांना अटक करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास देवळा पोलीस ठाण्याचे PSI Vinay Deore करीत आहे. या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थांनी पोलिसांकडे गस्त वाढविण्याची मागणी केली आहे. चोरीमुळे निकम कुटुंबाला मोठा आर्थिक फटका बसला असून गावकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. S9TV news प्रतिनिधी शरद भाटेवाल.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात S9 news. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत निंबोळ्या या गावी. महालपाटणे ते निंबोळ्या रस्त्यालगत यमुनाई निवास दिलीप भाऊराव निकम या शेतकरी कुटुंबात दिनांक 3 डिसेंबर किंवा 4 डिसेंबर या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरावर डल्ला मारलेला आहे. त्यांचे खूपच आर्थिक नुकसान किंवा सोनं असेल या प्रकारे खूप दरोडेखोरांनी असे सगळे वस्तू नेऊन घेऊन गेले आहेत. तर आपण सदर घटनेविषयी त्यांच्याशी संवाद साधूयात. काका, नमस्कार, आपलं S9 न्यूजमध्ये स्वागत आहे. आपलं आधी नाव सांगा.
दिलीप भाऊराव निकम.
तर काका, तुम्ही ही जी चोरीची घटना घडली तर या संदर्भात काय माहिती द्याल किंवा काय घडलं, कशा प्रकार झालं?
आम्ही मंगळवारी दुपारी मुलीकडे गेलो नाशिकला आणि गुरुवारी परत आलो. गुरुवारी परत आल्यानंतर बाहेरचं कुलूप आम्ही पाहिलं तर लावलेलं होतं, पण चावी ती लागत नव्हती. मग आम्हाला शंका आली की चावी का लागत नाही, म्हणून खाली पाहिलं तर खाली दुसरी चावी आम्हाला दिसली आणि मग ती चावी उघडून दरवाजा उघडून आम्ही आत आलो तर घर फोडलेलं होतं.
बरं, तर गेट त्यांचं असं म्हणणं आहे की गेटला कुलूप होतं, तर ते कुलूप तोडलं गेलं होतं का तुमच्या गेटचं आधी सर्वप्रथम?
हो, पहिलं जे कुलूप होतं, आधीचं कुलूप होतं ते नाही नव्हतं, दुसरंच कुलूप त्यांनी लावलेलं होतं.
त्यांनी होऊन स्वतःहून दुसरं कुलूप लावलं असं तुमचं म्हणणं.
हो हो हो.
तर काका, मला एक सांगा, तुमच्या घरातून एकंदरीत सोनं असो किंवा रोकड कॅश असो, तर काय काय गेलंय?
12 ते 13 लाखाची नुकसान झालेली. सोनं गेलेलं आहे आणि 20-22 हजार रुपये रोख होते, ते पण गेलेले आहेत.
अजून काही वस्तू गेल्या आहेत का घरातल्या?
हो, म्हणजे खाण्याच्या वस्तू गेलेल्या आहेत, मुलाचे नवीन बूट होते ते गेलेले आहेत, काही प्रोटीन होते ते प्रोटीनचे डबे गेलेले आहेत.
एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे 12 ते 13 लाखाचं नुकसान हे त्यांचं आज झालेलं आहे. तर काका, मला एक सांगा, आपण या संदर्भात पोलीस प्रशासनाला हे माहिती दिली आहे की आणि पोलीस प्रशासनाने काय सांगितले?
नाही, पोलीस प्रशासनाला फोन लावल्याबरोबर पोलीस डिपार्टमेंटचे दोन माणसं आधी येऊन गेली. त्यानंतर त्यांनी देवळ्याला बोलवलं. देवळ्याला गेल्यानंतर ते आम्ही केस नोंदवली. जाधव साहेब स्वतः येऊन गेले, त्यांनी पण चांगलं सहकार्य केलेलं आहे आम्हाला.
अजून काही माहिती दिली की पोलिसांनी पुढील संदर्भात काही?
हो, ते म्हटले होते की आम्ही श्वान पथक पाठवतो, अजून तर काय आलेलं नाही, बघूया आता.
नक्कीच मित्रांनो, खूप वाईट परिस्थिती आहे. एकंदरीत प्रशासनाला या संदर्भात माहिती दिलेली आहे पोलीस प्रशासनाला, तालुका पोलीस प्रशासनाला. त्या संदर्भात जे पोलीस निरीक्षक आहेत जाधव हे इथं येऊन गेले, त्यांनी पंचनामा सदर हा केला आहे. तर येथील काही नागरिक आहेत आपले निंबोळ्या गावातील, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार, आपलं S9 news मध्ये स्वागत आहे. तर काय सांगाल आपण, ही जी परिस्थिती इथे निर्माण झाली आहे तर याबद्दल प्रशासनाकडून किंवा यांची काय अपेक्षा असतील आपल्या?
प्रशासनाने पूर्ण लक्ष देऊन आणि हे निकाल लावला पाहिजे.
आणि दरोडेखोरांचा बंदोबस्त केला पाहिजे, याच्याबद्दल काय सांगाल?
केला पाहिजे. आणि इथून मागे मोटरी सुद्धा या थडीच्या भरपूर गेलेल्या आहे. निंबोळा मालपाटणं, हो, चौफुलीवर दुकान फुटलेलं आहे.
नक्कीच मित्रांनो, त्यांचं असं म्हणणं आहे की इथून मागे पण खूपच चोरीचा प्रकार या रस्त्याने किंवा स्थानिक निंबोळा गावात झालेले आहेत. तरी पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष देण्याचं गरज आहे. तर तसेच अजून काही शेतकरी आहेत इथं आजूबाजूचे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काका नमस्कार, S9 news मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल की ही जी परिस्थिती आज या कुटुंबावर झाली आहे तर इथून पुढे होऊ नये यासाठी लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे किंवा प्रशासनाकडून काय अपेक्षा असते?
प्रशासनाने कशी रात्रीची गस्त वाढली पाहिजे, वेळोवेळी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि मागे बऱ्याच वेळा इथं झाल्या चोऱ्या झाल्या आहेत, त्याच्यावर त्यांनी कडक बंदोबस्त केला पाहिजे.
नक्कीच मित्रांनो, पोलीस प्रशासनाकडून गस्त घालण्याची गरज आहे असे येथील स्थानिक नागरिकांची मागणी आहे. तर मित्रांनो, हे कुटुंब बाहेर गावी गेले असताना हा प्रकार घडलेला आहे. तर इथून आपण S9 news माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की घरातून कुठेही 1-2 दिवसासाठी आपण बाहेर जात असाल तर कोणीतरी आपल्या घरावर लक्ष ठेवणं, हे कोणाला तरी सांगून जाणं हे आपली पण एक स्वतःची काळजी म्हणून हे आवश्यकता आहे. तसेच मित्रांनो, सगळ्या आपल्या S9 न्यूजच्या माध्यमातून किंवा येथील स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून आपण पोलीस प्रशासनाकडे एकच मागणी करूया की लवकरात लवकर दरोडेखोरांचा बंदोबस्त करून आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, हीच अपेक्षा. S9 न्यूजसाठी मी शरद भाटेवाल, महालपाटणा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.